नमस्कार, मी अशोक पाटील, शिरपूर सर्वोदय नर्सरीहून. आज आउटडोअर कंपनीच्या आर एन डी प्लॉट बँगलोरला व्हिजिट देत असताना प्रगती पंधरा म्हणून ही नवीन व्हरायटी कंपनी डेव्हलप केली आहे. आर एन डी प्लॉटमध्ये आपण पाहत असताना बऱ्याच वेळेस मार्केटला पंधरा नंबर ही व्हरायटी लौकिक झाली आहे, पण काही पंधरा नंबरमध्ये नर फिमेलचा प्रॉब्लेम असल्यामुळे, नर मादी असल्यामुळे ते बऱ्यापैकी शेतकऱ्यांचे नुकसान होतं. तर आज ही कंपनीने प्रगतशील पंधरा म्हणून जी व्हरायटी लॉन्च केली आहे ती एक स ब बेहतरीन बेहतरीन आहे आणि त्याच्या माल शायनिंग और किपिंग क्वालिटी वगैरेबद्दल आणि झाडाच्या पानांची संख्या वगैरे सर्व चांगली असल्यामुळे आर एन डी प्लॉटला व्हिजिट मी स्वतः दिलेली आहे. पुढे चालून फ्युचरमध्ये आपल्या नर्सरीमधून या प्रगतील पंधरा नंबर या व्हरायटीचे रोपं आपण अवेलेबल करून देऊ शकतो. प्रगतील पंधरा ही जी व्हरायटी आहे आज किपिंग मालाची साईज आणि फळांची संख्या बऱ्यापैकी असल्यामुळे नराचे प्रमाण कमी असेल आणि फ्युचरला आज आपण शेतकऱ्यांना याच कंप व्हरायटीचे लवकरात लवकर नर्सरीमधून रोपं देऊ आणि व्हेरिफिकेशन वगैरे बघ बऱ्यापैकी माल वगैरे लागल्यामुळे नर हा प्रमाण राहणार नाही. धन्यवाद.